तर मैत्रिणींनो, सकाळी सकाळी केलेली आहे मी व्हिडिओला सुरुवात. तर आज म्हटलं चला आता आपल्या परसबागेत खूप असा राहाडा झालेला आहे, कारण आता बऱ्याच दिवसापासून मी आपल्या बागेकडे लक्ष नाही दिलं, तर बराच असा राहाडा झाला आहे. आणि आपली आता ही केळी पण बरीच वाकली बरं का. तर आता हा घड पण आता आलेला आहे काढायला आणि ही केळी पण भरपूर वाकली. आणि ही समोरची जी केळी आहे ना, तर हिला पण एक घड आलेला आहे, मोठी अशी केळी व्यालेली आहे. आणि आज आता मला पूर्ण अशी परसबाग आपली साफ करायची. तर वरती पण मी काही झाडं लावलेले आहेत इथं, तर हे सर्व झाडं मला आज काढून टाकायचे आहे आणि छान अशा कुंड्या आणून आणि मग झाडं लावायचे आहेत. तर आज संपूर्ण असं मी आपल्या परसबागेची स्वच्छता करणार आहे. तर ज्योतीची चाललेली आहे वरती स्वच्छता. तर म्हटलं चला आता देवपूजा करते अगोदर, हाय ते फुलं तोडून घेते. तर बरीच आता छाटणी करायची, कारण त्याच्यावर आहे ना बारीक बारीक असा मवा पडलाय फुलांच्या झाडांवर, तर त्यामुळं आता आपल्याला फुलं पण नाही पूजेला, तर थोडे थोडेच फुलं आता निघते. नो हे पहा आपल्या वांग्याचे वांगे. तर हे पहा बीटी वांग्याचे वांगे, भरपूर असे वांगे लागलेत ह्या वांग्याला. हे पहा. तर आज संध्याकाळी आपण छान असं वांग करणार आहोत, भरलं वांग. तर मी तुम्हाला नक्कीच दाखवीन संध्याकाळी. देवपूजेसाठी खूप छान असे फुलं भेटलेत. तर आपल्या परसबागेतलेच आहे एवढे पण फुलं. आणि आता देवपूजा करते आणि मग नंतर करणार आहे आपल्या परसबागेची सफाई. तर आता आपल्या परसबागेतल्या छाटणीला केलेली आहे मी गुलाबापासून सुरुवात. तर इथं पांढरा वेली गुलाब आहे, तर खूप छान असे फुलं येतात त्याला. पण आता थंडीमुळं फुलं यायचे बंद झाले होते, तर त्यामुळं अगोदर पांढरा गुलाब मी हा छाटून घेतलाय. तर चला आता आपण वांग्याची छाटणी करू. तर एक्स्ट्रा ज्या फांद्या असतात ना, ते सतत काढत राहिलं ना तर वांगे पण येतात आणि झाडाला पण फुलं येतात. तर एक्स्ट्रा फांद्या आपल्याला परसबागेतल्या काढावं लागतात, तर तेव्हा पुढं झाडं सुरू राहतात. तर त्या फांद्या त्यालाच राहिल्या ना तर पुन्हा पुन्हा त्याला फुलं फळं येत नाहीत. तर मी अशा पद्धतीने आपल्या परसबागेची सतत काळजी घेत असते, तर त्यामुळं याला भरपूर असे फळं फुलं येत असतात. आणि छोट्याशा जागेत मी अशा पद्धतीने हे फळं फुलं पिकवीत असते. तर ह्या ज्या कुंड्या आपल्याला दिसत आहेत ना, तर त्या आपण घरातल्या जिन्यावर ठेवत असतो. तर त्या सावलीमध्ये राहून राहून त्याच्यातलेही झाडं खराब झाले होते. तर आता आठ पंधरा दिवस मी हे झाडं ह्या केळीच्या सावलीला ठेवलेले आहेत, तर त्याला पुन्हा फुटवे फुटले छान असे. तर हे स्नेक प्लांट आहेत. तर हे स्नेक प्लांट घरामध्ये ठेवल्याने आपल्या घरामध्ये ऑक्सिजन कायम राहतो. तर हे ऑक्सिजनच सोडत असतात आणि ऑक्सिजनच घेत असतात, कार्बन डायऑक्साईड सोडत नाही. तर घरामध्ये ऑक्सिजन भरपूर असा राहतो आणि पॉझिटिव्ह ऊर्जा पण राहते. तर अशा पद्धतीने ह्या दोन कुंड्या आहेत. तर याचीही साफसफाई मी करून घेतली छान अशी. तर आता छान फुटलेले आहेत हे झाडं, कारण थंडीमुळं झाडांनाही खूप असा वाढीला त्याच्या अपाय होत असतो, तर त्यामुळं थोडंसं ऊन त्यांनाही पाहिजे असतं. आणि आता आपण ही जी केळी आहे तर भला मोठा घड त्याला आलेला आहे, तर ही केळी पण मी बांधून घेणार आहे. कारण काय झालंय, केळीच्या ओझ्यानी पूर्ण झाड असं ते केळीचं वाकलेलं आहे. तर म्हटलं आता चला, तर ज्योतीला घेतलं आणि थोडंसं दावं बांधून आणि तो ती केळीचं झाड आम्ही बांधलेलं आहे बाजूला. तर इथे या डब्यामध्ये मी हळदीचे झाडं लावलेले आहेत. तर हा हळदी खूप अशी आयुर्वेदिक असते आणि ओरिजिनल हळद आपल्याला भेटत असते. तर हळदीचे रोपे अशा पद्धतीने असतात ही, तर त्याला आल्यासारखं खाली हळद येत असते. तर हे आपल्याला हळद उन्हाळ्यामध्ये ही हळद आपली तयार होणार आहे. तर आपले जे तेलाचे डबे असतात ना, तर ते कापून मी अशा पद्धतीने ही हळद तेलाच्या डब्यामध्ये लावलेली आहे. तर आता हे हळदी हळदीचे पण रोपं व्यवस्थित करून घेतले आणि आता हे मी बाजूला ठेवणार आहे. थोडंसं आपला परसबाग मी रिकामी करणार आहे आणि सगळी स्वच्छता आज करून घेणार आहे. बघा आता इथं मस्त घड पडलाय, पण आता इथं सगळे पानं पानं झाले त्याच्यावर. तर ही पण छाटणी करायची आपल्याला. आता याला ऊन लागलं पाहिजे तरच हा पिकणार आहे. किती कधी दिवस झाकून ठेवला तरी पिकणार नाही. आणि झाडं सगळे आपले मोकळे केले, ब्रह्मकमळ मोकळं केलं एकदम. आणि इथं गवती चहा होता, तर गवती चहाची पण छाटणी केली. तर हे डेकोरेशनचे खडे इथं धुवून ठेवले होते मस्त सगळे, आता याच्यामध्ये मांडून देऊ. आणि आता हे प्लांट पण आपले ठेवायचे आहे जिन्यावर. उन्हात ठेवल्यामुळे बघ किती छान फुटलंय. आणि हे कडीचं आहे ना, हे सगळं कापून टाकलं. हे जे स्नॅक प्लांट आहेत ना, हे ठेवल्याने काय होतं, आपल्या घरामध्ये ना भरपूर असा ऑक्सिजन राहतो. कारण हे ऑक्सिजनच घेतात आणि ऑक्सिजनच सोडतात, कार्बन डायऑक्साईड सोडित नाही. तर त्याच्यामुळे अशा पद्धतीने हे स्नॅक प्लांट आपल्या घरामध्ये जरूर पाहिजे बरं का. तर आम्ही आता हे जिन्यावर ठेवत असतो, ते खराब झाले होते त्याच्यामुळे मग उन्हामध्ये ठेवल्या होत्या कुंड्या. तर जास्त उन्हात पण नाही, सावलीत आणि उन्हात केळीच्या खाली ठेवलेल्या होत्या. तर आता मस्त टवटवीत झालेत ते, याला पण मस्त फुटवे फुटलेत. तर हे बघा हा स्नॅक प्लांट कसा आहे, स्नॅकसारखंच वाटतं ते.
वेगवेगळ्या प्रकारचे खडे, शिंग शंख, शिंपले हे सगळं ऑनलाईन विकत भेटतंय बरं का मैत्रिणींनो. तर आम्ही आता ते सोफ्याला लावायला आणलं होतं, ऑनलाईन घेतलेले होते आणि याच्यामध्ये पण आम्हाला ठेवायचे होते. तर आमच्या ऋग्वेद ऋषांगला खूप हौस लागती असे प्लॅन्टमध्ये खडे ठेवायची रंगीत. ह्या केळीची करायची छाटणी आता मस्त, आणि त्या घडाला आहे ना परत हे बांधून द्यायचे स्टोल. तर मैत्रिणींना आता साडेबारा वाजलेत, तर झालंय सगळे स्वच्छता आपली. आता केळीचे पण साफसफाई करून घड बांधून टाकलाय मस्त असं. फक्त आता इथलं जे आपले ऑफिस टाईम फुलं आहे ना हे फक्त स्वच्छ करायचं राहिलंय, तेवढं स्वच्छता राहिली, नाही तर बाकी सगळी स्वच्छता झाली आता. चला आता हे पण मांडून देऊ जिन्यावर.
वानर बघ ना.
वा वा,
ए, येऊ नको इकडं. वानर वानर इथं इथं वरती आमच्या गेटवर.
ए येऊ नको बाबा, केळाच्या घडाचा नाश करू नको रे मारुती बाबा.
नाही, मी अजून पाहिलंच नाही. अहो, लय वेळेस आवाज येतोय.
बेलाचे पानं खाऊ राहिलंय, तेच म्हणलं काहीतरी आहे बरं का इकडं.
मी दोन तीन वेळा डोकं डोकं पाहिलंय, वाजतोय बाई म्हणलं काहीतरी, पण आता.
तर अशा पद्धतीने आमच्या परसबागेमध्ये वानर राजाची एंट्री झाली संध्याकाळच्या वेळी. तर आज आम्ही हा घड उघडा केलेला होता, म्हटलं ऊन लागल्यावर केळं पिकतील, तर अचानकच वानर राजाची एंट्री झाली. आता पाहूया पुढं वानर राजे काय करतात ते. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर तुम्ही पहा वानर काय करतंय ते. तर हे काळ्या तोंडाचं वानर आहे आणि याची शिपटी पण खूप लांब अशी असते. तर हे वानर असे झुंडने येत असतात. तर दरवर्षी हे वानर या दिवसामध्ये आमच्या भागामध्ये येतात बरं का. या वर्षी पण एकच वानर आलंय, तर दरवर्षी दोन चार वानर येत असतात. तर पहा याचं काळं तोंड आहे. तर हे वानर आपल्याला काही त्रास देत नाहीत, फक्त त्यांना खायला टाकलं ना तर ते खातात आणि गुपचूप निघून जातात. तर हे पहा आता हे वानर पूर्ण असं पाहत आहे सगळीकडे, सर्व सगळं परिसर त्याने अगोदर पाहून घेतलाय कसा आहे काय.
तर वानररावांनी मारले आता भिंतीवरून उडी खाली आणि बघा कसं केळीच्या घडाला लावलंय शेज. तर छान असं बसलंय ते मस्त. मी व्हिडिओ घेते तरी पण ते घाबरलं नाही, काय नाही. छान असं बसलंय आणि मस्त चाललंय त्याचं कुरकुरीत असं केळीचं बेत. तर यामध्ये आता वन्य प्राण्यांची चूक आहे की माणसाची आहे, तर हे आपण आता समजून घ्यायला पाहिजे. कारण यांना जंगलच राहिले नाही, माणसांनी सर्व झाडं तोडले, जंगलं तोडले, त्यामुळे या प्राण्यांना राहायला त्यांचं घरच राहिलं नाही. त्यामुळे हे आता आपल्या घरामध्ये घुसायला लागलेत. तर आप आमच्या भागामध्ये बिबटे आहेत, वाघ आहेत, अशा पद्धतीने हे वानर आहेत. तर सर्व काही आमच्या भागामध्ये आहे. कारण आता इकडं ऊसाचे पिकं असतात, केळीचे पिकं असतात, त्यांना लपायला जागा असते. तर त्यामुळं या भागामध्ये भरपूर असे वन्य प्राणी आहेत आणि आपल्या दारामध्येही अशा पद्धतीने हे येत असतात. तर आता पहा, वानर राजाने भरपूर असं केळाचा कुरका लावलेला आहे आणि आम्हीही त्याला खाऊ दिलं, कारण चला वन्य वन्य प्राण्यांच्या अशा पद्धतीने भूक भागत आहे, तर आपण त्यांच्यासाठी दुसरं काय करू शकतो. तर अशा पद्धतीने त्याने भरपूर असे केळं खाल्लेत, मनसोक्त असे केळं खाल्लेत त्याने. आम्हीही त्याला खाऊ दिले. तर बघा किती छान असं तो केळाचे कातडे सोलून टाकत आहे, आतला आतला गर खात आहे. तर आम्ही जास्त आरडाओरडा केला नव्हता, कारण काय होतो, जास्त जर आरडाओरडा गाजावाजा केला ना तर भरपूर असे मुलं जमतात आणि वानराला दगडं मारतात, तर त्यांनाही खूप त्रास होतो आणि मग नंतर तेही मुलांना मारतात किंवा त्यांच्या अंगावर धावून येतात. तर त्यामुळं आम्ही त्याला मनसोक्त असं केळी खाऊ दिली आणि त्याने अगोदर इथं बेलाचे पानही भरपूर असे खाल्ले.
वानर शेपूट असं असतं, तोंड काळं आहे ना त्याचं, ते वानर आहे. मस्त पोटभर केळं खाल्ले इथं बसून, सोलून सोलून खाल्लेत मस्त. एक फणी खाल्ली. आता कुठं उडी मारतात.
तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपल्या परसबागेमध्ये आज वानराची एंट्री झाली आणि त्यांनी मग मनसोक्त असं फराळ केलं. तर चला, तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्यानंतर थोडेसे बेलाचे पानं पुन्हा खाऊन आणि वानरराज आपल्या समोरच्या केळीच्या बागेमध्ये गेलं. तर आता दोन चार दिवस हे वानर आता हे आमच्या भागामध्येच फिरणार आहे. ते पा पळालं.